महात्मा ज्योतिबा फुले विद्यालय उमरखेड येथे एक विद्यार्थी एक वृक्ष उपक्रम साजरा. महात्मा ज्योतिबा फुले विद्यालय उमरखेड येथे 8 जुलै रोजी सोमवारी एक विद्यार्थी एक वृक्ष उपक्रम घेण्यात आला. सध्याच्या परिस्थितीमध्ये पर्यावरणाचा ऱ्हास होण्याची मोठ्या प्रमाणात काळजी वाटते. वृक्षारोपण आणि संवर्धन वैश्विक तापमानवाढ यासारख्या समस्येला थांबवण्याकरता वरदान ठरत आहे. वृक्षारोपण काळाची गरज असल्यामुळे वृक्षारोपण हा एकमेव मार्ग आहे. त्याकरिता एक विद्यार्थी एक वृक्ष हा उपक्रम साजरा करताना विद्यार्थ्यांना पर्यावरणाची आवड निर्माण करण्यासाठी पर्यावरणपूरक उपक्रम म्हणून महात्मा ज्योतिबा फुले विद्यालयामध्ये विद्यार्थ्यांना वृक्ष वाटप करण्यात आलं. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक प्रमोद देशमुख सर, पर्यवेक्षक दिलीप सुरते सर, राष्ट्रीय हरित सेना प्रभारी किसन सूर्यवंशी सर तसंच राष्ट्रीय हरित सेनेतील इको क्लबचे विद्यार्थी उपस्थित होते. देशमुख सर यांनी विद्यार्थ्यांना पर्यावरणाचं महत्त्व समजावून सांगितलं आणि पर्यावरणाकरिता वृक्षारोपण संवर्धन काळाची गरज आहे असं मत मांडलं. तर किसन सूर्यवंशी सर यांनी विद्यार्थ्यांना वृक्षारोपण करणं आणि त्याचं संवर्धन करणं याविषयी सूचना दिल्या. त्याप्रमाणे विद्यार्थ्यांनी झाडांची काळजी घेण्याचं ठरवलं आणि वृक्षारोपण केलं. marathi9 न्यूजसाठी विजय वानखेडे, उमरखेड.